बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या महासंग्रामामध्ये विविध गोष्टी घडत आहेत. या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी एकनाथराव जाधव यांचे समर्थक बाळकृष्ण ठुबे जे पोखरीमध्ये राहतात आणि पोखरी गावची काय स्थिती आहे, एकनाथरावांना तिथे कशा पद्धतीची पाठबळ जनतेकडून मिळणार आहे, या सगळ्या गोष्टीवरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आमदारांनी तीन हजार कोटी रुपयांची कामं केल्याचं मोठा गवगवा आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तालुक्यामध्ये पंचवीस वर्ष झालेली अशी कामं आम्ही केलेत, त्यामुळं लोक विकासाला सोडून एकनाथरावांकडं कसं वळतील, काय वाटतं तुम्हाला?
आमदार साहेबांनी तालुक्यामध्ये जे कामं तीन हजार कोटीचे साडेतीन हजार कोटीचे झालेत त्याबद्दल ते सांगतायत, परंतु तालुक्यात विकास होत असताना जे कामं झालेत त्या कामामध्ये दर्जा पाहिजे तसं नाही. आता सरकार कोणतंही येवो किंवा केंद्र असो राज्य असो, विकास हा सरकारचं कुठल्याही सरकारचं धोरण असतंच, त्या माध्यमातून ते कामं झालेत, परंतु कामं पाहिजे तसे लोकांना ते भावलेले नाही. लोक त्या कामावर असे खुश नाही की दर्जा त्या कामाचा नाही, त्यामुळे लोक त्यामुळे नाखुश आहेत.
डॉक्टर दिनेश परदेशी, प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे आणि एकनाथराव जाधव हे तीन दिग्गज आहेत, परंतु भाजपचं जे आहेत, भाजप तीन ठिकाणी विखुरल्या गेले आहेत सध्या. डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतात की भाजप माझ्यासोबत आहेत, एकनाथराव जाधव म्हणतात भाजप माझ्यासोबत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की महायुती आहे, तर महायुतीमध्ये असा आदेश आहे की भाजपनं महायुतीचं काम करायचं म्हणजेच प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं काम करायचं. तर भाजपचे तीन फळ्या जे तयार झाले याचं नुकसान कोणाला होईल आणि फायदा कोणाला होईल?
त्यामध्ये असं आहे, भारतीय जनता पार्टी यामध्ये एकनाथ जाधव साहेब मला वाटतं त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये काम त्यांनी सुरू केलं आणि त्यांनी ज्यावेळेस काम सुरू केलं त्यावेळेसच मी त्यांच्याबरोबर माझ्या वयाच्या अठरा ते एकोणीस मी वर्ष माझं वय होतं त्यापासून मी सुद्धा त्यांच्याबरोबर जोडल्या गेलेलो होतो. आणि साहेबांनी भारतीय जनता पार्टी जी वाढ पार्टीची तालुक्यामध्ये केली त्यामध्ये मराठवाड्यामध्ये वैजापूरचं संघटन नंबर एकवर होतं आणि त्याचं कारण म्हणजे एकनाथराव जाधव साहेब. मराठवाड्याची बैठक संभाजीनगरला झाली होती, त्यामध्ये रावसाहेब पाटील दानवे दानवे दादांनी त्यावेळेस साहेबांना त्या ठिकाणी शाबासकी दिली होती की यांचं संघटन वैजापूरमध्ये नंबर एकचं आहे आणि असं संघटन साहेबांनी उभं केलं आणि त्या संघटनाच्या जोरावर साहेबाशीच कार्यकर्ता जोडला गेलेला होता. बाकीची मंडळी दिनेश भाऊ असो की अजून कोणी मंडळी असो, पक्षात आले गेले, कारण पण साहेब त्या ठिकाणी टिकून राहिले. टिकून राहिल्यामुळे जो ग्राउंड लेवलचा जो कार्यकर्ता आहे तो साहेबाशी जोडला गेलेला आहे. प्रत्येक गावच्या ज्या बूथ समित्या आहे, पूर्ण बूथ समित्या सर्व एकनाथराव जाधव साहेबांना जोडले गेले. त्यामुळे बाकीची मंडळी जरी इकडे तिकडे थोडेफार असतील, परंतु जे आपल्याला मतदान पाहिजे ते मात्र गाव पातळीवरचा कार्यकर्ता एकनाथराव जाधव साहेब बरोबर आहे. त्यामुळे मी हेच म्हणतो नव्वद टक्के भाजप साहेबांबरोबर आहे.
मग आता अ, पोखरी गावामध्ये काय स्थिती राहील तुमच्या मते? तीन मातब्बर आहेत, तर एकनाथराव जाधवांना कशा पद्धतीनं तिथं लीड राहील किंवा अ, कशा पद्धतीनं मतदान होईल?
आमच्या गावामध्ये दोन बूथ असून सतराशे ते अठराशे मतदान, काही नवीन मतदार नोंदणी झाली आहे, अठराशे साडे अठराशे मतदान आहे, त्यापैकी तेराशे चौदाशे असं मतदान आमच्या इथं होतं आहे. आणि त्यामध्ये एकनाथराव जाधव साहेबांनासुद्धा मोलाचा वाटा त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण त्यांचं गावामध्ये नेहमी कोणाच्या सुखदुःखामध्ये ते नेहमी सहभागी होतात. आणि साहेब असे नेते आहेत की त्यांना शिक्षणाची जाण आहे. त्यांनी मोठमोठ्या शिक्षण संस्था उभ्या केल्यात की बा आपले तरुण शिकले पाहिजे म्हणून त्यांनी मो तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संस्था उभ्या केल्यात आणि त्या माध्यमातून त्यांना शिक्षणप्रेमी ते आहेत, शिक्षणाची त्यांना आवड आहे. आणि आमच्या गावातलं एक उदाहरण तुम्हाला देतो की चौदा पंधरा वर्ष झाली त्यावेळेस मी त्यांना बोललो होतो, आमच्या गावात आठवीपर्यंत शाळा आहे जिल्हा परिषदेची, की साहेब आमच्या गावाला काहीतरी तुमच्यातर्फे तुम्ही काहीतरी मदत करा. साहेब तर कुठल्या प्रतिनिधित्व कुठलं त्यांच्याकडे नव्हतंच, परंतु त्यांनी स्वतःच्या खिशामधून आमच्या पोखरी गावच्या शाळेसाठी आणि चिमुकल्यांसाठी त्यांनी व्हर्च्युअल डिजिटल क्लासरूम माझ्या एका शब्दावर त्यांनी आमच्या शाळेला एक लाख रुपयाचं दिलं होतं. असं कार्य साहेबांचं असल्यामुळे लोक त्यांना नेहमी समर्थन करणारच.
लोक त्यांना समर्थन करतील, कारण की सत्ता नसताना सुद्धा जनतेची कामं केली असं मत अ, बाळकृष्ण ठुबे यांनी व्यक्त केलेलं आहे. ठुबे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.